Hi guys, welcome to my channel Bhatkanti with Rakesh Bhoir. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण आले आहोत एक गणपतीच्या अशा मंदिरात जे मंदिर समुद्राच्या मधोमध एका बेटावर आहे. खरंच खूप स्पेशल ठिकाण आहे. याच्या अगोदर देखील मी या स्पॉटचा, या लोकेशनचा ब्लॉग बनवलेला आहे, पण त्या गोष्टीला मला वाटतं समथिंग काहीतरी एक एक दीड वर्ष झाले असतील. सो आता काहीतरी चेंजेस पण आले असतील आणि माझे जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना देखील एक नवीन पद्धतीने नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. सो माझा व्हिडिओ असाच कंटिन्युअसली बघत राहा आणि लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका गाईज. सो गाईज, मी ऐकले पुढे भरपूर गर्दी आहे आणि आपण पण टाइमपास न करता लगेचच निघूया, कारण ऊन देखील खूपच कडक आहे. पण तरी पण जे काही श्रद्धालू आहेत ते आलेले आहेत एवढ्या गरमीमध्ये पण. आज संकष्टी आणि संकष्टीला इथे जो समुद्री प्रवास असतो तो टोटली फ्री असतो, काहीच चार्ज नसतात. इथले जे गावकरी आहेत त्यांच्या ज्या बोटी आहेत ते फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला हा प्रवास देतात. आणि मला वाटतं बंदरावर काहीतरी खाण्यापिण्याची पण सोय असते, पाण्याची वगैरे किंवा फराळ वगैरे जे काय असेल. चला तर लगेचच जाऊया. सो फ्रेंड्स बघा, एवढी मोठी लाईन आहे, भरपूर गर्दी आहे. बघा भरपूर गर्दी आहे, दोन्हीकडनं लाईन आहे. आपली माणसं कुठे आहेत आपल्याला माहिती नाही, त्यांना शोधायचं इथे आपल्याला, कुठेतरी असतीलच. लोक आता घरी. काहीतरी अपघात झालेला आहे छोटासा, नक्की काय झालं माहिती नाही. तो गाईज, आपण आता लाईनीला उभे आहोत आणि पोऱ्याची बोट होती पण तो गेला पुढे, कारण या लेडीज वगैरे पोऱ्याला ओळखत नाही एवढे व्यवस्थित. आता लाईनीलाच उभं राहावं लागणार आहे, काय करणार. ही ममता इथे राहते उलव्याला, उलव्याची गाववाली आहे तरगरची, पण काय कामाची नाही अजिबात. इथे येऊन रिक्षामध्ये बसून राहिली फक्त टाइमपास करत. सो फ्रेंड्स, मी पुन्हा एकदा मेन्शन करतो की हा जो बोटीचा प्रवास आहे तो टोटली फ्री आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे, कुठल्याच प्रकारचा चार्जेस नाही आहेत. फक्त ही लोक खूप धांदल करतात, आरामात घ्या जरा, घाई गडबड नका करू, आरामात घ्या.
सर्वांना जायला भेटेल, घाई गडबड करू नका, जरा व्यवस्थित घ्या, लक्षात घ्या. इथे जे आलेले आहेत, जे भक्तजन, जे श्रद्धालू आलेले आहेत ते अजिबात मॅनेज करून घेत नाही आहेत, धक्काबुक्की करतात. एखादा माणूस पुढे गेला म्हणून सर्वजण घुसायला बघतायत, कारण बोटीची जी क्षमता असेल तेवढीच लोक जाऊ शकतात. पण एवढी साधी गोष्ट हे लोक समजून घेत नाही आहेत. सर्व बोटी तिथेच जाणार आहेत, तुमची माणसे कुठे हरवणार नाही आहेत आणि प्रत्येकाला दर्शनाला जाण्याची संधी भेटणार आहे. एवढ्या बोटी आहेत पण मॅनेज करून घेत नाही आहे अजिबात. हे बघा तुम्ही.
तर आपण जसं किती जण उड्या मारून जाणार, खड्डा आहेत काय,
छोटा पोरगा ती भीती वाटते ना.
मग ते मेन प्रॉब्लेम आहे. त्याला काय तो एक नाही तिथं घे.
कुठला चॅनलचा?
हे जाऊ दे.
अहो चढू नका, त्यांना उतरू द्या, घाई नका करू,
पहिले त्यानं येऊ द्या.
सर्वांना घेऊनच जाणार आहेत.
तिकडे घेऊन जाईल.
काय घाई नका करू.
हो बसा बसा दादा, मागे मागे जा, मागे जा, हो मागे जा, ताई ताई मागे जा, पटापट मागे जा, जा मागे आणि बसून घ्या, खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, जा मागे. अहो तुमचे नातेवाईक येतील, तुम्ही टेन्शन नका घेऊ, जा तुम्ही, सर्व तिथेच येणार आहेत, जा.
मी इकडे उभा राहतो. बाबा हात हात घे त्याला हात.
डॉले हात बाहेर नको काढू. सो फ्रेंड्स तुम्ही बघा माझ्यावर आज भरपूर गर्दी आहे आणि लोक अजिबात पेशन्स ठेवत नाही आहेत, धक्काबुक्की होते, त्याच्यामध्ये अपघात होण्याची शक्यता आहे. आणि जे बोटवाले आहेत ते आपल्याला गणपतीच्या याच्याने फ्री ऑफ सेवा देत आहेत, तरी पण लोकांना हे लक्षात नाही येत आहे. आता याच्यामध्ये बोटवाला काही करू शकत नाही, कारण जेवढी मर्यादा बोटीची असेल तेवढीच लोक तो नेऊ शकतो. ही साधी गोष्ट प्रत्येकाने लक्षात घेण्यासारखी आहे. सो फ्रेंड्स खरंच खूप छान प्रवास आहे. बघा बोटीतून जायचं आहे आणि समुद्राच्या एका बेटावर गणपतीचं खूपच छान मंदिर आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओवर असेच बनवून राहा, माझा व्हिडिओ असंच कंटिन्युअसली बघत राहा, जेणेकरून तुम्हाला हे सुंदर छान मंदिर बघायला भेटेल आणि गणपती बाप्पाचे दर्शन देखील होतील. आज संकष्टीच्या निमित्ताने आपण इथे जात आहोत आणि बघा दुसरी बोट देखील येत आहे.
हे मोराव्या गावातील मच्छीमार आहेत जे गणपती बाप्पाच्या सेवेकरता प्रवासांना फ्री ऑफ कॉस्ट घेऊन जातात, कोणताही पैसा तुमच्याकडनं चार्ज करत नाहीत.
अचानक गर्दी वाढली ना. नाही, पण एवढी नसते ना या वर्षी. हा, यावेळेस जास्तच झाली.
मित्रांनो, हे बघा, इथून मंदिर धुरकट धुरकट असं थोडंफार दिसत आहे. खरंच खूप छान प्रवास आहे आणि थंड थंड हवा येत आहे. आणि या साईडला जर बघाल तर तुम्हाला अटल सेतू देखील दिसत आहे. त्या साईडला एन आर I complex आणि या बाजूला अटल सेतू आणि महानगरपालिकेचं कार्यालय देखील दिसत आहे. खूपच छान असा हा प्रवास आहे, तुम्ही एकदा तरी नक्की विजिट करा. पण मित्रांनो, इथे आल्यावर पेशन्स ठेवा, धक्काबुक्की करू नका. सो मित्रांनो, हळूहळू आपलं मंदिर जवळ येताना दिसत आहे आणि बघा भरपूर गर्दी आहे. मंदिराच्या अवतीभोवती जो प्रवास आहे तो पूर्ण भाविक या लोकांनी भरलेला आहे.
ऐशी मारत ऐशी ऐशी आता शिजा नाही नाही
सो फ्रेंड्स बघा, फायनली आपण मंदिराच्या जवळ पोहोचलेलो आहोत.
हेमंत पाटील.
हे बोललो मी. फ्रेंड्स, फायनली गणपती बाप्पाच्या मंदिराच्या बाजूचा जो परिसर आहे तिथे आपण एंटर केलेला आहे. तुम्ही बघा, माझ्याबरोबर भरपूर गर्दी आहे आणि बघा ही बोट जात आहे. दिवसभर हा प्रवास असाच सुरू राहील. दिवसभर मीन्स एक साडे अकरा ते साडेतीन वाजेपर्यंत हा प्रवास असाच सुरू राहील. त्याच्यानंतर पाण्याचा प्रवाह कमी झाल्यामुळे या बोटी ये जा करू शकत नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. जोपर्यंत भरती असेल तोपर्यंतच या बोटी इथे ये जा करतील, त्याच्यानंतर तुम्ही हा प्रवास करू शकणार नाही. म्हणजे साडे अकरा ते साडेतीन वाजेपर्यंतच हा प्रवास तुम्ही करू शकता.
सो फ्रेंड्स, जिथे मी सध्या उभा आहे तिथे याच्या अगोदर जेव्हा मी ब्लॉग बनवलेला आहे तेव्हा हे असं बांधकाम नव्हतं, तेव्हा फक्त दगडी खडक होता आणि मंदिराच्या आजूबाजूला थोडासा एरिया होता. सो इथे आता बऱ्यापैकी बांधकाम केलेलं आहे आणि वरती शेड देखील आहे, तुम्ही बघता माझ्याबरोबर. सो अशीच प्रगती काही ना काहीतरी होत राहते, म्हणून हा ब्लॉग अगोदर बनवलेला आहे तरीही हा मी ब्लॉग बनवतोय, कारण बरेचसे चेंजेस आलेले आहेत या भागामध्ये. गणपती बाप्पाच्या दर्शनाला जे भक्तजन आलेले आहेत त्यांच्यासाठी वेफर वाटप करतायत या ताई बघा. फ्रेंड्स, पाण्याचा प्रवाह देखील आज खूप जास्त आहे, तुम्ही बघताय. सो फ्रेंड्स, आपण आपल्या बरोबर बघता इथे हे जे आहेत हे बीडचे रहिवासी आहेत आणि बहुतेक उलियामध्ये देखील यांनी घर घेतलेलं आहे आणि पहिल्यांदाच इथे आलेले आहेत बहुतेक या मंदिरामध्ये. सो काका, तुम्हाला कसं वाटतं इथे येऊन?
एकदम छानपैकी आणि एवढी गर्दी आणि हे गणपतीचं प्रख्यात म्हणजे नावाजलेलं हे असल्यामुळं हे तर खूप माझ्या खूप दिवसाची इच्छा होती आणि आम्ही खास त्या गणपतीच्या दर्शनासाठी आलेलो आहोत.
धन्यवाद.
हा.
सो फ्रेंड्स, आपण जिथे उभे आहोत तिथे पहिला अगोदर खूप मोठं एक दगडी खडक होतं आणि त्याच्यानंतर हा बांधकाम केलेला आहे. आता इथे जे भक्तजन येतील त्यांच्या बसायची देखील सोय केलेली आहे. तुम्ही बघताय माझ्याबरोबर बेंचेस वगैरे आहेत. म्हणजे भरपूर प्रगती झालेली आहे एक दीड दोन वर्षामध्ये. सो फ्रेंड्स, फायनली आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता इथून आपला परतीचा प्रवास सुरू होत आहे. सो फ्रेंड्स, चाललो आपण पुन्हा बंदरावर. आपलं दर्शन वगैरे छान झालेलं आहे आणि ममता तिकडनं हात दाखवते, तिला वाटतं की तिकडे शूटिंग चालू आहे. असं काही नाही आहे, मी सेल्फीमध्ये शूट घेतोय ऍक्च्युली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया.
गणपती बाप्पा.
ती काही इलेक्शनला उभे आहे, हात वगैरे कशाला जोडतेस? आणि हे गणपती बाप्पाचं मंदिर जिथे आपण मगाशी गेलो होतो.
जे थांब, मस्त नको करू. जे मस्त नको करू. नाही नाही नाही.
दीदी पडशील.
ए बस बस झालं. पडशील आधी तिकडे जाशील. हा.
हात आतमध्ये घ्या, आतमध्ये.
नाही, चला बस. ओके ओके ओके, बस झालं आता. झालं बघ आता.
सो फ्रेंड्स, फायनली आपण बंदरावर पोहोचलो आहोत आणि गर्दी मगाशीपेक्षा भरपूरच कमी आहे, म्हणजे जवळजवळ कोणीच नाही आहे. प्रत्येक भाविकाने हे लक्षात घ्या की इथे दर्शनाला येताना इथे गावकऱ्यांच्या बोटी जरी फ्री असल्या तरी तुम्ही थोडं संयम बाळगायला गरजेचं आहे, कारण तुम्ही जर पेशन्स ठेवले नाहीत आणि जर धक्काबुक्की केलीत तर एखादा अपघात होऊ शकतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा गाईज. आणि सो फ्रेंड्स, फायनली आपण बंदरावर पुन्हा पोहोचलेलो आहोत आणि गणपती बाप्पाचं दर्शन एकदम आपल्याला व्यवस्थित झालेलं आहे. भरपूर गर्दी होती आज, तरीही सर्व काही व्यवस्थित झालं. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जर तुम्ही माझ्या व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका गाईज.